राजकारणाकडे वळण्याआधी संत बसवेश्वर ह्या महामानवाच्या काही ओळी तुम्हाला सांगू इच्छितो, त्यानंतर आपण व्हिडिओकडे वळू. मित्रांनो, जब वे पत्थर से बने सर्प को देखते हैं तो उसे दूध चढ़ाते हैं. जब वो पत्थर से बने सर्प को देखते हैं तो उसे दूध चढ़ाते हैं. यदि असली का सांप आ जाए तो मारो मारो कहते हैं. यदि असली का सांप आ जाए तो उसे मारो मारो कहते हैं. देवता के उस सेवक को जो भोजन परोसने पर खा सकता है, देवता के उस सेवक को जो भोजन परोसने पर खा सकता है, वो कहते हैं चले जाओ चले जाओ. मित्रांनो, लिंगायत समाज कर्नाटकमध्ये हा लिंगायत समाज अतिशय प्रबळ आणि बलाढ्य आहे. कर्नाटकमध्ये मुख्य दोन लिंगायत समाज आढळतात, म्हणजे दोन त्यांचं सेक्ट्समध्ये डिव्हिजन आहे, एक होक्कालिंगा आणि एक लिंगायत समाज. म्हणजेच देवेगौडा हे होक्कालिंगाशी बिलॉंग करतात आणि ज्यांच्याकडे लिंगायत मतं वळतील, म्हणजेच ज्यांच्याकडे लिंगायत मठांचं समर्थन असेल तोच कर्नाटकमध्ये सरकार बनवू शकतो. ही लिंगायतांची ताकद कर्नाटक या राज्यामध्ये आहे. आता महाराष्ट्रामध्ये पूजापाठ करणारा, संस्कृती जपणारा, म्हणजे सांस्कृतिक कल्चरलरित्या प्रभू प्रबुद्ध असलेला, राजकारणापासून थोडा दूर, म्हणजेच स्वतःचा हक्क राजकारणामध्ये न मागणारा समाज म्हणून लिंगायत समाज प्रसिद्ध आहे. जास्त करून लोक व्यापारी, स्वतःचा व्यवसाय सांभाळणारे लोक हे लिंगायत समाजामध्ये आजही महाराष्ट्रामध्ये आढळतात. राजकीय इच्छाशक्ती कमी आणि हेवेदावे तसेच शहाकटसह देण्यामध्येच लिंगायत समाज जो आज दिसून पडतो. त्यामुळे राजकीय इच्छाशक्ती कमी असणं आणि त्यामुळे जिथे प्रबळ समाज असून किंवा जिथे मेजॉरिटीमध्ये असूनसुद्धा तिथे आपला उमेदवार न मागणं, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या त्यांचे आमदार असो खासदार असो हे आपल्याला कमी दिसून पडतात. मित्रांनो, आता जर आपण लिंगायत समाजाची गोष्ट केली तर महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजामध्ये जवळपास पन्नास पोटजाती आहेत. पन्नास पोटजाती. होय मित्रांनो, लिंगायत या समाजामध्ये जातीमध्ये पन्नास पोटजाती आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर विचार केला तर याआधी मी बनवलेल्या व्हिडिओमध्ये माळी किती सम किती कॉन्स्टिट्युएन्सीवरती प्रभाव टाकू शकतो, तसेच किती लोक जिंकून आणू शकतो <coughs> याच्याबद्दल बोललो आहे. तसेच वंजारी समाज हा किती लोकांवरती प्रभाव टाकू शकतो, म्हणजे किती कॉन्स्टिट्युएन्सीवर प्रभाव टाकू शकतो याच्याबद्दलही मी व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, काही जणांच्या कमेंट्स येत आहे की धनगर, मराठा, <clears throat> lingayat, बाकी समाज जो समाज असेल त्याच्यावरती पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये मी व्हिडिओ बनवून व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येईल. मित्रांनो, मी एकटा असल्यामुळे आणि टेक्निकली सगळ्या गोष्टी अवेलेबल नसल्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी थोडं दिरंगाई होते, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. पण आज आपला टॉपिक आहे लिंगायत समाज.
मित्रांनो, सुरुवातीला सांगू इच्छितो, महाराष्ट्रातले जवळपास छत्तीस अशा कॉन्स्टिट्युएन्सी आहेत. हो मित्रांनो, छत्तीस अशा कॉन्स्टिट्युएन्सी आहेत जिथे लिंगायत समाज हा प्रभावी आहे आणि जिंकणं किंवा हारणं हा लिंगायत समाजच डिसाईड करू शकतो. मित्रांनो, आपल्यासमोर जेव्हा महाराष्ट्राच्या जातीचा आपण विचार करतो तेव्हा मराठा जात पस्तीस टक्के आहे आणि मुस्लिम हे जवळपास बारा टक्के महाराष्ट्रामध्ये आहे. आपण या गोष्टी करतो, पण ह्या इतर समाजसुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किती न्यूसेन्स व्हॅल्यू क्रिएट करू शकतात किंवा ते जर एकत्र झाले तर किती प्रमाण प्रमाणावरती प्रभाव पडू शकतो आणि प्रस्थापिताविरुद्ध किती मोठ्या प्रमाणावरती लढासुद्धा देऊ शकतात, हे आपण यातून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ जात कोणत्या जातीचा किती प्रभाव याच्यापेक्षा ह्या जातीची न्यूसन्स व्हॅल्यू किती आहे आणि जर काही लोक समाजामध्ये जातीचा द्वेष पसरवत असतील तर त्याच्याविरुद्ध ह्या जातीसुद्धा उभ्या राहू शकतात आणि त्यांना चॅलेंज करू शकतात, म्हणजे प्रस्थापिताविरुद्ध लढा देऊ शकतात. तर आता आपण बघू की समाज म्हणजेच लिंगायत समाज हा कुठल्या कुठल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये प्रबळ आहे. मी काही आकडे तुमच्यासाठी तुमच्यासमोर काढलेत. तर मित्रांनो, सगळ्यात जास्त, एक सेकंद मला फक्त एक मिनिट वेळ द्या. सगळ्यात जास्त आपण लोकसभेनुसार जर बघितलं तर सगळ्यात जास्त मतदार असलेला लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे सोलापूर. मित्रांनो, सोलापूरमध्ये जवळपास सहा असे मतदारसंघ आहेत जिथे पूर्णपणे लिंगायत समाज डिसाईड करू शकतो की इथे आमदार कोण होईल किंवा पाडण्याची किंवा जिंकवण्याची क्षमता या लिंगायत समाजामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. ते सहा कॉन्स्टिट्युएन्सी कोणत्या जिथे लिंगायत समाज हा मोठ्या प्रमाणावरती आहे त्या खालीलप्रमाणे आहेत. पहिला म्हणजे अक्कलकोट. मित्रांनो, होय, अक्कलकोटमध्ये मोठ्या प्रमाणावरती लिंगायत समाज आहे. सोलापूर दक्षिण आणि उत्तर हे दोन, सोलापूर दक्षिण आणि सोलापूर उत्तर, त्यानंतर मंगळवेढा आणि बार्शी हे सहा मतदारसंघ असे आहेत जिथे मोठ्या प्रमाणावरती लिंगायत समाज आहे आणि तो विनिंग किंवा लुझिंग म्हणजे कोण जिंकू शकेल किंवा कोण हारेल हे डिसाईड करण्याची ताकद हा समाज ठेवतो. मित्रांनो, त्यानंतर आपण बघू सांगली मतदारसंघ. तर सांगली लोकसभा मतदारसंघ जर आपण डिसाईड विचार केला तर सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास आठ लाख लिंगायत मतदार आहेत. मित्रांनो, होय, आठ लाख मित्र लिंगायत लिंगायत समाजाचं मतदान आहे. ज्या लोकसभेमध्ये जवळपास पंधरा सोळा लाख एवढी पॉप्युलेशन वोट करत असते, त्यामुळे आ त्याच्यामध्ये आठ लाख मतदार जर एका समाजाचे असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही विचार करा की किती मोठ्या प्रमाणावरती स्ट्रेंथ या समाजाची आहे. फक्त फरक एवढाच की समाज हा पॉलिटिकली दृष्ट्या अग्रेसिव्ह नसल्यामुळे, ते पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन त्या हक्काने मागत नसल्यामुळे सांगलीसारख्या जिल्ह्यातसुद्धा त्यांना उमेदवारी भरपूर वेळेस मागण्यात येत नाही. त्यामुळे हा समाज बाकी समाजांना म्हणजे प्रस्थापिताविरुद्ध जर जुडला गेला असेल किंवा बाकी अजून दुसऱ्या दुसऱ्या कोणाशी जुडला गेला असेल तर त्यांच्याशी जोडून हा मतदान करतो. या समाजाची ताकद तेव्हा मोठ्या प्रमाणावरती वाढते जेव्हा या समाजासोबत बाकी समाज घटकसुद्धा एक होतात. तेव्हा छत्तीस नाही, जवळपास पंचावन्न ते साठ जागेवरती लिंगायत समाज आणि बाकी समाज हे खेळ करू शकतात.
सुशील कुमार शिंदे यांच्याबद्दल तुम्हाला माहिती असेल की एक मामूली हा शब्द जर तुम्हाला आठवत असेल, मारवाडी, मुस्लिम आणि lingayat या तिघांनी मिळून सुशील कुमार शिंदेच्या आयुष्यात काय खेळ केला होता हे तुम्ही थोडंसं इतिहासामध्ये जाणून घ्या. त्यामुळे lingayat समाज हा कशा प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणात खेळ करू शकतो हे आपल्याला जाणून घेण्याची गरज आहे आणि lingayat समाजाला सुद्धा जाणून घेण्याची गरज आहे. सध्या lingayat समाज हा विखुरलेला आहे, वेगवेगळ्या पार्टींशी जोडला गेलेला आहे आणि पॉलिटिकल रिप्रेझेंटेशनसाठी अग्रेसिव्ह नसल्यामुळे पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन त्यांचं सध्या कमी आहे. पण या समाजाची ताकद मित्रांनो नक्कीच मोठी आहे आणि समाज बाकी समाज घटकावरती यांचा जो सॉफ्ट पॉवर आहे, सॉफ्ट पॉवर म्हणजे काय की गावाच्या गावा आहेत, जसे पंडित ब्राह्मण असतात, जसे गावाच्या गावावरती पूजा करण्यासाठी, लग्न करण्यासाठी lingayat समाजाचे म्हणजे जंगम समाजाचे, lingayat समाजाचे पुजारी हे पूजा करत असतात. त्यामुळे लोकांवरती त्यांचा प्रभाव आणि सॉफ्ट पॉवर ही खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. दहा लोकांना इन्फ्लुएन्स करण्याची ताकद आहे. व्यापार म्हणजेच व्यवसाय करण्यामध्ये हा समाज समोर आहे, त्यामुळे त्या निगडीत असलेल्या गोष्टीसुद्धा हा समाज प्रभावीपणे पार काढ पाडू शकतो. फक्त ओळखण्याची गरज आहे ती आपली ताकद आणि आपला प्रभाव. मित्रांनो नंतर आपण बोलू सांगली. सांगलीबद्दल जेव्हा मी बोलत होतो की जवळपास आठ लाख lingayat मतदार आहेत, त्यातल्या अशा चार कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत जिथे lingayat समाज हा प्रभावी ठरू शकतो किंवा lingayat समाज हा मोठ्या प्रमाणावरती आहे. पहिली म्हणजे जत, तिथे नव्वद हजार lingayat समाज आहे मित्रांनो, नव्वद हजार म्हणजे lingayat समाजाशिवाय दुसरं कुणीही तिथे जिंकू येऊ शकत नाही जर ते पॉलिटिकली अग्रेसिव्ह असेल तर. lingayat समाजाशिवाय तिथे कुणी जिंकण्याचा विचार सुद्धा करू शकत नाही जेव्हा नव्वद हजार मतं lingayat समाजाचे आहेत. त्यानंतर मिरज, त्यानंतर सांगली शहर, त्यानंतर तासगाव, हो आर आर पाटील आबा यांचा मतदारसंघ तासगाव, यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती lingayat समाजाचं प्रेझेन्स आहे. त्यानंतर मित्रांनो आपण कोल्हापूरकडे, कोल्हापूरकडे जवळपास पाच लाख मतदार म्हणजे कोल्हापूर या मतदारसंघामध्ये जवळपास पाच लाख मतदार हे lingayat समाजाचे आहेत कोल्हापूर. होय मित्रांनो, लोकसभेचा विचार करतो जिथून आता संभा छत्रपती संभाजी महाराज हे निवडून गेले आहेत, तिथे जवळपास पाच लाख मतदार हे lingayat समाजाचा आहे. त्याच्यामध्ये शिरोर असेल, हात हात हातकणंगले असेल, याच्यामध्ये सगळ्यात जास्त हा समाज आढळतो या दोन मतदारसंघामध्ये असेल. त्यानंतर गड हिंगलजल याच्यामध्ये समाज हा या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सुद्धा हा समाज मोठ्या प्रमाणावरती आहे. तर या तीन कॉन्स्टिट्युएन्सी कोल्हापूरमधल्या जिथे हा समाज प्राबल्य आहे म्हणजे मोठ्या प्रमाणावरती आढळतो. त्यानंतर येऊ मित्रांनो आपण लातूर. लातूर मतदारसंघाचा जेव्हा विचार करतो तेव्हा हा समाज प्रामुख्याने काही कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आढळतो. त्यातल्या म्हणजे उदगीर, नंतर औसा, निलंगा, देवणी, अहमदपूर आणि लातूर शहर यामध्ये या समाजाचा प्रभाव मोठा आहे, या समाजाचे नंबर्स मोठे आहे, या समाजाचा मतदार मोठा आहे. तर मित्रांनो लातूरमध्ये सुद्धा या समाजाची चांगली प्रेझेन्स आहे.
त्यानंतर आपण जेव्हा विदर्भाची गोष्ट करतो तर विदर्भामध्ये हा समाज विखुरला गेलेला आहे. वेगवेगळ्या पक्षांना वेगवेगळ्या वेळी मत करणं किंवा वेगवेगळ्या पक्षांशी किंवा वेगवेगळ्या लोकांशी जुळल्या गेलेला आहे. कारण की विदर्भामध्ये जशी पश्चिम महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूर, लातूर इकडे जशी ताकद, सोलापूर या इथे जशी lingayat समाजाची ताकद आहे तशी ताकद विदर्भामध्ये नाही आहे. तर विदर्भामध्ये lingayat समाज कमी आहे. वसमत असेल, वाशिम जिल्ह्यामध्ये काही असेल, जसे काही गाव असेल तर इकडे थोड्या मोठ्या प्रमाणावरती आढळतो, पण तशी ताकद विदर्भामध्ये lingayat समाजाची कमी आहे. त्यानंतर आपण नांदेडमध्ये येतो मित्रांनो, तर नांदेडमध्ये सुद्धा जवळपास साडेपाच लाख मतदार हे lingayat समाजाचे आहे. एवढं मोठ्या प्रमाणावरती लातूरमध्ये सुद्धा त्यांचं रिप्रेझेंटे रिप्रेझेंटेशन असू शकतं किंवा त्यांची पॉलिटिकल पॉवर आहे. त्यानंतर त्यामध्ये देगलूर, कंधार आणि भोकर ह्या तीन कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये प्रामुख्याने हा समाज मोठ्या प्रमाणावरती आहे, जिथे तो लुनिंग लुझिंग आणि विनिंग मार्जिन डिसाईड करू शकतो. पुणे उपनगर याचा जर आपण विचार केला तर आळंदी, पिंपरी चिंचवड, देहू आणि पुणे उपनगर या सगळं मिळून म्हणजे पुणे उपनगरामध्ये जवळपास पाच लाख मतदार हा lingayat समाजाचा आहे. पाच लाख मित्रांनो, पुण्यामध्ये पाच लाख मतदार असणं म्हणजे त्यावेळेस त्यांचे नगरसेवक असो तेवढ्या मोठ्या प्रमाणावरती हवे. पण मी परत एकदा सांगतो की पॉलिटिकल अग्रेशन किंवा पॉलिटिकल इच्छाशक्ती मोठ्या प्रमाणावरती नसल्यामुळे हा समाज आपलं पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन घेऊ शकत नाही. धाराशिवमध्ये उमरगा इथे सुद्धा त्यांचं पॉप्युलेशन ठीकठाक प्रमाणावरती आहे. औरंगाबाद मित्रांनो, हो औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, सॉरी औरंगाबाद म्हटलं त्याबद्दल माफी, पण ते सेंट्रल गॅजेटमध्ये अजून नाव चेंज व्हायचं आहे तर तोंडात कधी कधी येतं. तर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास तीन लाख मतदार हे lingayat समाजाचा आहे, तीन लाख मतदार. मित्रांनो चंद्रकांत खैरे हे lingayat समाजाचे येतात, पण मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं की lingayat समाज जसा हा वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीजमध्ये डिवाईड झालेला आहे, एकीकरण मोठ्या प्रमाणावरती नसल्यामुळे पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन कमी आहे. चंद्रकांत खैरे तिथे खासदारसुद्धा होते, तीन टाईमचे खासदार, तीन टर्मचे खासदार होते आणि ते मुख्य आणि निवडूनसुद्धा यायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे एवढे मतदारसंघ आहेत महाराष्ट्रातले जिथे lingayat समाज हा मोठ्या प्रमाणावरती प्रभाव टाकू शकतो. तर यातला कोणता मतदारसंघ सुटला असेल सुटला असेल माझ्याकडून तर त्याच्याबद्दल माफी मागतो आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की हा मतदारसंघ इथला सुटला आणि तिथे एवढी पॉप्युलेशन आहे. मी त्याला नक्कीच ॲक्नॉलेज करेल आणि तुमच्या कमेंट्सला हार्टसुद्धा देईल. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.